इकडे चाललाय आपला गोरगरिबांचा प्रचार. काय करणार, आपल्याकडे काय पैसा ग पाणी, आपण गरीब उमेदवार आहे आणि मतदारसंघातली जनता पण गरीब आहे. त्यामुळं गरीब गरीब एक होऊ, सत्ता आपण आपल्या हाती घेऊ या उक्तीप्रमाणे मतदारांच्या गाठीभेटी सुरू आहेत. आता या ठिकाणी पण काय मतदार आहेत, आपण त्यांना भेटायच्या उद्देशाने या ठिकाणी आलेलो आहे. आता सकाळपासून आज डफळापूर, मेरवाड, जिरग्याळ, शेळकेवाडी, शिंगणापूर, कुडनूर, त्यानंतर परत एकदा डफळापूर, बाज, बेळंकी, अंकले, अंकल्यामध्ये आमच्या चंदनशिवे साहेबांना भेटलो. त्यानंतर आता डोरलीमध्ये काही कार्यकर्त्यांशी भेटलो. आता हिवऱ्याला चाललो आहे. हिवऱ्यामध्ये पण माझे जे चळवळीतले जुने सहकारी होते त्यांना फोन केला, त्यांच्याशी बोललो आणि योग्य तो मार्ग काढू असं त्यांनी देखील सांगितलेलं आहे. प्रचाराची ही पहिली फेरी आहे, त्यामुळे पहिल्या फेरीत आपण काय करू शकतो, फक्त मतदारांच्या गाठीभेटी घेऊ शकतो. आणि त्या अगोदरही इथले जे कारभार आहेत, गेल्या अनेक वर्षांपासून जे माझे चळवळीमधले सहकारी आहेत त्यांना भेटणं हे माझं पहिलं कर्तव्य आहे, किंबहुना ते माझी सर्वात मोठी जबाबदारी आहे. कारण गेल्या अनेक वर्षांपासून माझ्या समेत ते देखील खांद्याला खांदा लावून लढत आहेत, खडकाला धडका मारत आहेत. चळवळीसाठी जीवाचं नाव शिवा ठेवून हे सगळे कार्यकर्ते लढत आहेत. त्यामुळं खऱ्या अर्थानं माझं जे बळ आहे ते त्यांच्यामध्ये आहे आणि ते जर सगळे एकत्रित आले तर मला मदत करणार आहेत आणि त्यामुळे त्यांना एकत्रित करण्याचा प्रयत्न या ठिकाणी सुरू आहे. आणि हे कार्यकर्तेच मला हजारो हत्तींचं बळ देऊन जाणार आहेत. आपल्याला साहेब माहीत आहे की डफळापूर जिल्हा परिषद मतदारसंघ हा सर्वसाधारण महिला या प्रवर्गासाठी जाहीर झाला आहे. आणि माझ्या मिसेस ज्या आहेत ॲडव्होकेट सौ राजश्री पांढरे, या MA LLB LLM आहेत, उच्च विद्याविभूषित आहेत. ज्यावेळेस त्यांची उमेदवारी मी जाहीर केली तेव्हापासून आज तागायत तुम्हाला सांगतो दररोज शेकड्यानं फोन येत आहेत आणि कार्यकर्ते या ठिकाणी मला भेटण्यासाठी येत आहेत. त्याचबरोबर जे डफळापूर जिल्हा परिषद गटातले विविध पक्षाचे जे नेते आहेत ते देखील मला फोन करून या ठिकाणी सपोर्ट करत आहेत, पाठिंबा दर्शवत आहेत. आणि अनेक त्यामध्ये सरपंच आहेत, सोसायटीचे चेअरमन आहेत, ग्रामपंचायत सदस्य आहेत, सोसायटीचे सदस्य आहेत आणि विशेष म्हणजे आजी माजी पंचायत समिती सदस्य देखील आहेत, ते देखील मला या ठिकाणी पाठिंबा दर्शवत आहेत. त्यांचं म्हणणं असं आहे की या भागाचा प्रश्न गेल्या अनेक वर्षांपासून ज्या पद्धतीनं मांडायला पाहिजे होता तो प्रश्न त्या ठिकाणी मांडला गेला नाही. मी तर म्हणेन अशा अनेक आणि असंख्य प्रश्न आहेत, ते प्रश्न सभागृहामध्ये मांडले गेले नाहीत आणि त्यामुळं हे प्रश्न सोडवण्यासाठी तुमच्यासारख्या पत्रकारांची, वकिलांची गरज आहे आणि तुम्ही जर आमच्या जनतेच्या प्रश्नावरती लढला तर आम्हाला न्याय मिळेल, या भागाला न्याय मिळेल. आणि म्हणून त्यांच्या अशा अपेक्षा आणि ज्या काय आकांक्षा आहेत त्यांचं ओझं आता खरं तर माझ्या खांद्यावरती आहे आणि त्यामुळं मी सगळ्यांच्याच भेटी घेतो आहे, कार्यकर्त्यांच्या तर घेतोयच, पण गावातले जे कारभार आहेत, पुढारी आहेत, त्याचबरोबर विविध पक्षातले जे नेते आहेत, कार्यकर्ते आहेत, त्या सगळ्यांच्या गाठीभेटी घेतो आहे आणि त्या सगळ्यांचा मला उदंड असा प्रतिसाद मिळतो आहे. त्यामुळे मला खात्री आहे की जनतेच्या पाठबळावरती आम्ही 100 नव्हे 1000% हे मैदान मारू आणि कोणत्याही परिस्थितीत ही निवडणूक आम्ही जिंकल्याशिवाय राहणार नाही. आणि सगळेजण माझ्यासोबत आहेत. आता आपण या ठिकाणी काय तुम्हाला बघायचं असेल तर चला माझ्यासोबत, मी तुम्हाला एक त्याचा डेमो दाखवतो. कितीही मोठ्या प्रमाणावरती जनता जी आहे ती माझ्यासोबत आहे ते. चला बसा. आणि कसं आहे की हा गरीब रथ आहे, गोरगरिबांचा हा रथ आहे आणि हा क्रांतिरथ आहे. साहेब, या मार्गावरून मी एकेकाळी तुम्हाला सांगतो चालत फिरलेलो आहे यशवंत सेनेचा, राष्ट्रीय समाज पक्षाचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी. त्यानंतर याच मार्गावरून मी सायकलवरून फिरलेलो आहे आणि आता मी टू व्हीलरवरून जरी जात असलो तरी दरम्यानच्या काळात मी फोर व्हीलरमधून देखील या मार्गावरती अनेकदा फिरलेलो आहे. त्यामुळं इथले रस्ते, ही सगळी झाडी, हा सगळा निसर्ग, इथले सगळे नाले, ओढे सगळे माझ्या ओळखीचे आहेत आणि या सगळ्यांना माहीत आहे अमोल पांढरे कोण आहे, अमोल पांढरे काय केलेलं आहे या भागासाठी, या चळवळीसाठी. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजीराजे, थोरले सुभेदार मल्हारराव होळकर, माता राजमाता अहिल्यादेवी होळकर, महाराजा यशवंतराव होळकर यांच्या विचारांचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी ज्या मार्गावरून मी गेलेलो आहे त्याच मार्गावरून आज मी माझ्या विचारांना मत मागण्यासाठी या ठिकाणी मी फिरतोय. आणि अमोल पांढरे ही जी निवडणूक या ठिकाणी लढवणार आहे, ही निवडणूक लढवत असताना देखील जो गेल्या 35 वर्षापूर्वी माझा परिवर्तनाचा विचार होता तोच विचार आज देखील कायम आहे आणि त्याची तुम्हाला मी झलक या ठिकाणी दाखवतोय. आपण भेटूयात काही समाज बांधवांना या ठिकाणी, काही मतदारांना, काही कार्यकर्त्यांना.